छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती mohol तालुक्यातील आष्टी येथील राजमुद्रा प्रतिष्ठानने एकशे सोळा जणांनी रक्तदान करून साजरी केली. सकाळी शिवप्रतिमेचं पूजन माजी सैनिक संभाजी गुंड, ज्योतिराम ढेकळे, रामहरी व्यवहारे, शेवाळे चंद्रकांत, दशरथ दत्तात्रेय, सुधाकर माने आदींच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मदनसिंह पाटील, ॲडव्होकेट राजाबापू पाटील, शैलेंद्र पाटील, रविराज पाटील, डॉक्टर आप्पासाहेब चव्हाण, खासेराव पाटील, जे के गुंड, बाळासाहेब गुंड, ॲडव्होकेट अमरसिंह पाटील, डॉक्टर मनोज पाटील, प्रमोद गुंड, विजय गुंड, आनंद विभूते, दादा केदार, कुर्मदास गावडे, संतोष गावडे, हनुमंत गावडे आदी मान्यवरांसह प्रतिष्ठानचे अध्यक्ष अनिकेत पाटील, मानसिंग पाटील, प्राध्यापक पृथ्वीराज पाटील, सनीराज पाटील, सागर पाटील, धीरज पाटील, हेमंत पाटील, रुपेश पाटील, शंतनू पाटील, धवल पाटील, सज्जन गुंड, पिंटू सुळे, विनय शेळके, विठ्ठल राजे गावडे आदी मान्यवर उपस्थित होते. शिवशंभो blood बँक mohol यांच्या मदतीने रक्तदान शिबिर संपन्न झाले. डॉक्टर राहुल देशपांडे, सानिया शेख, अक्षता शिंदे, मनीषा गाडे, अक्षय सानप, अमर कदम यांनी शिबिर यशस्वी केले. रक्तदात्यांना प्रतिष्ठानच्या वतीने पाण्याचे जार भेट देण्यात आले. सूत्रसंचालन शंकर माने यांनी केले तर आभार अनिकेत पाटील यांनी मानले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी शंकर माने. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.